ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या नेताजी चौकात भांडण सोडवण्यासाठी मध्यस्थी गेलेल्या तरुणाला बेदम मारहाण झाल्याची घटना घडली आहे. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. हेमंत तरे असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. हेमंत हा आज सकाळी नेताजी चौक या ठिकाणी चहा पिण्यासाठी गेला असता त्या ठिकाणी काही तरुणांकडून चहा विक्रेत्याला मारहाण केली जात होती. त्यावेळी हेमंत याने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या टोळीने हेमंत यालाच बेदम मारहाण केली. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आता या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून सध्या जखमी हेमंत तरेवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
माझं नाव हेमंत तरे. मी नेताजी चौकात चाय पियासाठी थांबलो होतो. चाय प्यायला थांबलो असताना तिकडे दोन जण एका चायवाल्यावर ओरडून त्याला मारहाण करत होते. त्यावेळेस मी त्यांना सोडवण्यासाठी गेलो असता त्या लोकांनी मला म्हणजे माझं तोंड झाकलं. त्यानंतर त्या लोकांनी माझ्यासोबत मारहाण केली. पण हा जो प्रकरण आहे हा मला असं वाटतं घडवून आणण्यात आलेला आहे, कारण काही नसताना कोणी अशा प्रकारे मारहाण करणार नाही. आणि त्यात मलाही माहित नाही किती जण होते, माझं तोंड झाकण्यात आलं आणि हा सगळा प्रकरण घडवून आणल्यासारखा झालेला आहे. अचानक होण्यासारखा हा प्रकरण नाही आहे, कारण काही नसताना एवढं सगळं तिकडे होणं, अचानक एवढे लोक कुठून जमा होणं घोळक्यात व एकट्याला मला धरून मारहाण करणं, संदर्भात जी काही योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
ज्यांनी तुला मारले त्याला ओळखतो?
हे कोणाला मी चेहरा कोणचे बघितले नाही. त्या लोकांनी आधी समोरून आले, त्यावेळेस मी थोडा ब्लाइंड होतो, म्हणजे काय कळून नाही आलं मला काय घडलं काय झालं. मला पहिलं माझं तोंड ढाकलं आणि तोंड ढाकल्याच्या नंतर त्या लोकांनी माझ्यासोबत मारहाण केली. फाईट वगैरे किक फाईट मारले, त्यानंतर तोंड ढाकला, खालती पाडलं. खालती पाडल्याच्या नंतर ज्यावेळेस मी उठण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्या माणसाने, माझे डोळे बंद होते, मला काहीच दिसत नव्हतं, काय चाललेलं मला काहीच कळत नव्हतं. त्या माणसाने इतक्या जोरात म्हणजे पोटात माझ्या किक केलं एक दोन वेळा, त्याने मला खूप त्रास होतो आणि आता सुद्धा मला खूप चेस्ट पेन होतोय. याच्यावर जी काय ती योग्य ती कारवाई झाली पाहिजे. तक्रार आता यापुढे मी तक्रार करणार आहे आणि हे जो आहे सगळं मला असं वाटतं घडवून आणण्यात आलेलं आहे आणि याच्या पाठी नक्कीच कोणता तरी हात आहे. कोणी एवढ्या गंभीर प्रकारे मारहाण करणार नाही.
दरम्यान उल्हासनगरच्या नेताजी गांधी रोड, भाटिया चौक, 17 सेक्शन चौक अशा अनेक चौकात हुल्लडबाज तरुण टोळी निर्माण करून चहा पिण्यासाठी रात्रीच्या वेळी येत असतात आणि त्यातून असे गुन्हे घडतात. पोलिसांनी वेळीच असा टोळीचा बंदोबस्त करावा, अन्यथा येणाऱ्या काळात पोलिसांसमोर मोठे आव्हान असणार आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.